नमस्कार. इथे उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे मी आधी स्वागत करतो. इथे आम्ही अपरांत हॉस्पिटल मध्ये उद्या सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत ऑपरेशन्सची एक कार्यशाळा आयोजित केलेली आहे. कार्यशाळामध्ये डॉक्टर लोकांना शिकण्याची खूप संधी मिळते आणि चांगला अधिक अनुभव असलेले आमचे जे तज्ज्ञ असतात ते प्रत्यक्ष येऊन ऑपरेशन करून दाखवतात, शंकांचे निरसन करतात आणि त्यामुळे ज्ञानातही भर पडते, काही नवीन गोष्टी शिकायला मिळतात. याला साधारणतः आपण कार्यशाळा किंवा वर्कशॉप म्हणतो. उद्या होणारी जी कार्यशाळा आहे ती नाकाच्या दुर्बिणीद्वारे केलेल्या ज्या शस्त्रक्रिया आहेत त्या शस्त्रक्रियांची कार्यशाळा असणार आहे आणि यासाठी ऑपरेशन करून प्रत्यक्ष जे दाखवणार आहेत किंवा डॉक्टर लोकांना जे मार्गदर्शन करणार, त्यांच्या शंकांचे निरसन करणार, ते तज्ज्ञ म्हणजे डॉक्टर मिलिंद नवलाखे सर. हे सध्या मुंबई येथल्या KEM hospital येथे विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहेत. सरांनी साधारणतः 32 वर्षापूर्वी आपले पदव्युत्तर शिक्षण पूर्ण करून नंतर KEM हॉस्पिटलमध्येच त्यांनी या विभागात काम करायला सुरुवात केले आणि तेव्हापासून ते KEM हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहेत. पण सरांना नवीन नवीन शिकण्याची जी संधी, जी इच्छा होती किंवा आवड होती, त्यामुळं ते जर्मनी येथील एलार्गान युनिव्हर्सिटी असेल किंवा अधिक इतर देशातील काही कार्यशाळा असतील, या माध्यमातून सर हळूहळू शिकत गेले आणि हे ज्ञान आता त्यांनी सगळ्यांना वाटून द्यायचे ठरवलेले आहे. त्यामुळं सर आता गेली कित्येक वर्षे पूर्ण देशभरात कार्यशाळांसाठी स्वतः उपस्थित राहून मार्गदर्शन करतात. त्यासाठी ते देशभरात तसेच विदेशात देखील अनेक ठिकाणी ते कार्यशाळा किंवा कॉन्फरन्सेससाठी आता उपस्थित राहतात.
नुकत्याच स्थापन झालेल्या कोकण ENT असोसिएशनतर्फे मी डॉक्टर नवलखे सर आणि डॉक्टर श्रीनिधी रवी मॅडम यांचं स्वागत करतो आहे. मला सांगण्यास अत्यंत आनंद वाटतो आहे की ही जरी आम्ही संस्था आत्ता स्थापन केली असली तरी पहिलाच आमचा प्रोग्राम खूप चांगला होणार आहे आणि तो म्हणजे एंडोस्कोपिक सायनस सर्जरीचे वर्कशॉप, हे कार्यशाळा. आणि कोकणात ह्या पद्धतीची कार्यशाळा ही प्रथमच होत आहे, तर मला खूप त्याबद्दल आनंद वाटतो आहे. आणि पहिल्याच या कार्यशाळेसाठी जवळजवळ 60 ENT surgeon सगळीकडून महाराष्ट्रातून येणार आहेत आणि त्या कार्यशाळेचा सगळ्या रुग्णांनाही फायदा होईल, येणाऱ्या डेलिगेट्सनाही फायदा होईल आणि आम्ही चिपळूणमध्ये या प्रकारची कार्यशाळा करू शकतो याबद्दल सगळ्या आमच्या IMAच्या मेंबरना पण कॉन्फिडन्स निर्माण होईल आणि यापुढं अशा कार्यशाळा चालत राहतील असा मला विश्वास वाटतो. अपरांत हॉस्पिटलच्या वतीने कमीत कमी खर्चामध्ये या सर्जरीज करून देतो आहोत आणि तेही कुणाच्या हाती तर डॉक्टर नवलखे, जे जागतिक कीर्तीचे एंडोस्कोपिक सर्जन आहेत. सरांचं डॉक्टर कर्नाडनी सगळा परिचय करून दिलेला आहेच आहे, पण सरांनी साईल एंडोस्कोपी म्हणजे सॅलरी ग्लँडच्या सर्जरीज भारतात पहिल्यांदा करण्याला सुरुवात केलेली आहे आणि मुंबईमध्ये माझ्या मते फक्त दोन, बरोबर नसेल, दोन किंवा तीन लोक करतात, त्यापैकी पायनियर आपले नवलखे सर आहेत. आता यानंतर आम्ही एवढ्यावर न थांबता अपरांत हॉस्पिटलतर्फे सामाजिक कार्यासाठी आणखीन पुढची पावलं उचलत आहोत. ENTच्या ह्याच्या पुढचं ध्येय आमचं असेल की कॉक्लिअर इम्प्लांट सर्जरीज किंवा ओटोस्कोपिस, कानाची सर्जरीज म्हणजे ऑटोलॉजी सर्जरीज ह्या आम्ही पुढे रेग्युलरली करणार आहोत. डॉक्टर नवलखे सरांचं आम्हाला मार्गदर्शन राहीलच आणि आमचा उद्देश असा राहील की गरिबातल्या गरिबातल्या पेशंटला सुद्धा चांगल्यातल्या चांगल्या सुविधा आम्ही चिपळूणसारख्या ठिकाणी उपलब्ध करून देऊ शकू.
सर, कोकण ENT असोसिएशनतर्फे म्हणजे IMA Chiplun आणि IMA Ratnagiri यातर्फे कार्यशाळा होते, वर्कशॉप, त्याबद्दल आता थोडंफार तुमच्या ऑर्गनायझर यांनी सांगितलेलं आहे. ॲक्च्युली शब्द आहे एंडोस्कोपिक सायनस सर्जरी. सामान्य व्यक्तीला जर कळायचं असेल ह्या गोष्टी तर कसं डिफाईन केलं जाईल आणि कशा पद्धतीने त्याचं काम असेल?
एंडोस्कोपिक सायनस सर्जरी म्हणजे शुद्ध मराठीत सांगायचं तर नाकाची दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया. आता ही शस्त्रक्रिया वेगळ्या वेगळ्या प्रकारची असते, काही साध्या असतात, काही कठीण असतात.
ज्या कठीण शस्त्रक्रिया असतात आणि इवन काही साध्या शस्त्रक्रिया याच्यासाठी एक्सपर्टाईज लागतं आणि ते जे आहे ते माझ्याकडे असल्यामुळे मी ते उद्या त्यांना जे ENT surgeon इथे येणार आहेत त्यांना शिकवण्यासाठी आपण हे नाकाची दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करणार आहोत, जे रुग्ण यांनी सिलेक्ट केलेले आहेत त्यांची.
भारतामध्ये म्हणजे आपल्या देशामध्ये अशा प्रकारच्या शस्त्रक्रिया ह्या पूर्वीपासून होत्या की आत्ताच नवीन त्याचे टेक्नॉलॉजी हे तंत्रज्ञान आलं आहे, असं काही आहे का त्याच्यामध्ये?
भारतामध्ये शस्त्रक्रिया साधारण 30 वर्षापासून होते आणि मी अगदी फर्स्ट इयर रेसिडेंट म्हणजे माझ्या ट्रेनिंग पिरियडमध्ये तेव्हाही सुरू झाली होती आणि तेव्हापासून आत्तापर्यंतचा याचा प्रवास मी स्वतः अनुभवलेला आहे.
ओके.
आणि फक्त असं आहे की ही फक्त मोठ्या शहरांमध्ये होते, लहान शहरांमध्ये होत नाही. पण आपण चिपळूणसारख्या ठिकाणी गरीब रुग्णांसाठी पण ही करू शकतो हे दाखवण्यासाठी मी इथे आलो आहे. जे ENT surgeon येतील ते स्वतः हे करू शकतील अशा प्रकारच्या सर्जरी आपण करू.
ही जास्त खर्चिक असते का? म्हणजे सर्वसामान्य किंवा गरीब ह्यांना परवडेल अशी आहे की त्याच्यामध्ये काही परत फॅसिलिटी दिले जातात किंवा काही आर्थिक सूट दिली जाते, असं काही प्रकार असतो का शासनातर्फे?
खर्चिक आहे पण काही योजनांमध्ये येतात, काही काही याच्यात असं असतं की आपण जे एक्सपर्टीज असतो त्यांचे चार्जेस तर आपण फ्लेक्झिबल असू शकतात, त्याच्यामुळे थोडं कमी याच्यात पण हे करता येऊ शकतं.
ह्याची स्पेशालिटी काय? म्हणजे जेव्हा कोणा रुग्णाला अशा प्रकारे काही त्रास होत असेल तर 100% त्यातनं तो रिकवर होऊ शकतो का, असं काही आहे का?
त्रास, नाक बंद असणे, नाकात मसे किंवा पॉलिप असणे, नाकातला ट्यूमर असणे, नाक बंद असणे, वारंवार चोंदणे, नाकाचा हाड तिरपं असणे, या सर्व शस्त्रक्रिया या दुर्बिणीने होणार. आणि याच्यातून जो फायदा होतो तो कायम स्वरूपाचा असतो, त्याच्यात परत पुन्हा काही व्हायचं शक्यता नाही. एकदा चांगलं झालं की एकदम व्यवस्थित होतं.
यामध्ये रुग्णाला ॲडमिट करायची गरज असते असं काय?
हो, ॲडमिट साधारण 2 दिवसपर्यंत ॲडमिट राहायला लागतं.
पण यासाठी काही स्पेसिफिक मशिनरी किंवा इक्विपमेंट्स लागतात का? म्हणजे ज्या शहरामध्ये घ्यायचं असेल, ज्या हॉस्पिटलमध्ये आपल्याला आता चिपळूणसारखा एक मध्यम पद्धतीचं शहर,
बरोबर आहे, याच्यासाठी खूप हाय एंड मशिनरी लागतात. आणि हे सांगायला मला बरं वाटतं आहे की कार्ल स्टोर्झ कंपनी, नंतर स्मिथ नेफ्यू कंपनी आणि मेट्रॉनिक्स या 3 मोठ्या कंपन्या या सर्वांनी आपली लाख नाही करोडो रुपयांची मशिनरी उद्याकरता आणली आहे आणि ती सगळी लावून आपण हे ऑपरेशन करणार आहोत. आता पुढे गेल्यावर अपरांत हॉस्पिटल स्वतः आपली मशिनरी थोडी घेईल आणि त्यातून हे रुग्णाची शस्त्रक्रिया इथे हळूहळू होऊ शकते.
पण तुमचा काय अनुभव सांगतो? म्हणजे पहिल्यांदाच मेट्रोपॉलिटन सिटीमधून तुम्ही म्हणजे मुंबई, पुणा किंवा अशा मोठ्या शहरामधून आपण एक छोट्याशा एका चिपळूणसारख्या शहरामध्ये येतो आहे आणि अशा प्रकारची कार्यशाळा ही कोकण ENT असोसिएशनतर्फे घेतली जाते. हा प्रयोग मला वाटतं महाराष्ट्रात पहिल्यांदा होतोय तुमच्या माहितीप्रमाणे, की हा अगोदर झालेला आहे?
असं नाही, चिपळूणला पहिल्यांदा होतं, कोकणात पूर्ण असं live सर्जरी कधी झालेलं नाही वर्कशॉप.
कोकणात पहिल्यांदा होतोय, बरोबर.
पण मी असं वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जळगाव, धुळे वगैरे अशा ठिकाणी तर मी कित्येक वर्षांपासून हे असं करत राहतो.
तुमचा फीडबॅक काय त्याच्यामधला, म्हणजे कशा पद्धत?
त्यातून असं आहे की जिथे मी जात होतो पूर्वी, मी काही ठिकाणी तर लिटरली 30 वर्षापूर्वी सुरू केलं करायला असं, तर तिथे जाऊन जे त्यांना शिकवायला लागलो, त्यांनी आता हे सगळे मशिनरी ऑलमोस्ट सगळ्या ENT सर्जननी घेतली आहेत आणि सर्व रुग्णांना हा फायदा कमी किमतीमध्ये त्यांना तिथल्या तिथे पोहोचतोय. त्यांना मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी जायला लागत नाही. हीच परिस्थिती एक दिवस चिपळूण आणि कोकणावर येईल.
30 वर्षापूर्वी तुम्ही म्हणताय अशा प्रकारची, म्हणजे ह्याची सुरुवात 30 वर्षापूर्वी साधारण झाली, आत्ता 2024 आहे. या टेक्नॉलॉजीमध्ये काही ॲडव्हान्स आलं आहे का, म्हणजे त्याचे अपडेशन काय आलं आहे का तुमच्या ह्याच्यामध्ये, ती कसं पद्धतीने आहे?
हो, अपडेशन येतच राहतं. काय काय ज्या शस्त्रक्रिया पूर्वी नाही व्हायच्या, ज्याकरता बाहेरून चिरफाड करायला लागायची, ते आता इव्हन मेंदूच्या शस्त्रक्रिया, डोळ्यांच्या शस्त्रक्रिया ह्या दुर्बिणीद्वारे आम्ही नाकातून करतो. ते ॲडव्हान्समेंट होतच राहते. आपला कुठेतरी पाऊल टाकायला पाहिजे आणि चांगले doctor Yashwant Deshmukh, doctor Nalawade, doctor Yatin Jadhav यांनी पुढाकार घेऊन हे केलं आहे. तर मला शाश्वती आहे की पुढच्या 1-2 वर्षातच खूप ENT surgeon इथले हे शिकतील आणि करायला लागतील.
तुमचा चिपळूणसाठी किंवा चिपळूणकरांसाठी काय मेसेज असेल, संदेश असेल या निमित्ताने?
संदेश हा की असा जर आजार असेल तर याची ट्रीटमेंट करून घ्या. जर सांगतायत की ऑपरेशनची गरज आहे तर ऑपरेशन करायला पाहिजे, कारण याच्यामुळे जे कॉम्प्लिकेशन होतात ते मेंदूपर्यंत आणि डोळ्यापर्यंत जातात. आता मुंबईत राहून मला कोकणातून बरेच पेशंट येतात की हा आजार खूप पसरला आहे, डोळ्यात गेला आहे, मेंदू, आणि त्याच्यानंतर ते येतात. मग त्याच्यानंतर जे इजा झालेली असते ती परत रिव्हर्स होत नाही, म्हणजे परत नीट होत नाही. त्याच्यामुळे लवकरात लवकर याची ट्रीटमेंट करून घ्यावी, एवढं त्यांना सांगू शकतो.
Thank you. Madam Nidhi, Svanidhi, आपण सांगा की हे कार्यशाळा होते, या कार्यशाळेच्या निमित्ताने तुम्ही आला आहात सगळे एक्सपर्टाईज आणि तुम्ही हे तो वर्कशॉप करणार आहात. मी पेशंटच्या माध्यमातून असं विचारतो की हे जे काय लक्षण असतात, सिम्पटम्स काय असतात की रुग्णांनी काळजी घेतली पाहिजे आणि डॉक्टरांकडे ॲप्रोच व्हायला पाहिजे, कशा पद्धतीचे असतात?
नाकाचे जे त्रास आहे म्हणजे नाक बंद होणे किंवा खूप शिंका येणे किंवा नाकातनं रक्त जर येत असेल, नाकात मसा वाढला असेल किंवा वास आणि ते सुगंध जे आहे ते कळत नसेल, तर असे काही सिमटम्स असेल तर याची ट्रीटमेंट घ्यायला ENT डॉक्टरांकडे, कान नाक घशाच्या डॉक्टरांकडे जावे लागतं. आणि ह्या ट्रीटमेंटचे ह्याच्यात पण काही काही पेशंट्सला फक्त औषधांनी ते बरं होतात आणि कमी पेशंट असतात ज्यांना ऑपरेशनची गरज लागते. तर जर नाकाचा हाड वाढला असेल किंवा मस्से झाले असेल तर ऑपरेशनची गरज लागते. आणि हा ऑपरेशन आता ह्या वर्कशॉपमध्ये आम्ही दुर्बिणीने करून दाखवणार आहोत. तर चेहऱ्यावर कुठेही काही निशाण वगैरे काही पडत नाही, नाकाच्या आतनंही होईल.
तुम्हाला असा विश्वास आहे की उद्याची कार्यशाळा ही खूप काही चांगल्या पद्धतीने आपण ट्रेन करू शकू डॉक्टर्स आणि जे live तुमचे डेमॉन्स्ट्रेशन होणार आहे त्यामध्ये?
एकदम चांगलं होईल. सगळे पेशंट्सला पण खूप फायदा होणार आहे, ज्या पेशंट्सची आम्ही सर्जरी करतो आणि जेवढे सगळे ENT delegates येतात, जे सिनियर डॉक्टर्स पण येतात, सगळ्यांनाच फायदा होईल, शिकायला पण मिळेल. खूप चांगले इक्विपमेंट सगळं आलं आहे आणि त्यांना ते पूर्ण सर्जरीचे videos, live surgery with commentary with teaching ते शिकायला मिळेल.
Thank you.
नमस्कार. नव्याने आता जी स्थापन झालेली आहे कोकण ENT association, त्यातर्फे मी आपणा सर्वांचे स्वागत करतो आणि आपले जे पाहुणे आहेत मुंबईहून तज्ज्ञ डॉक्टर आलेले त्यांचंही करतो. हे थोडक्यात म्हणजे डॉक्टर पराग आणि डॉक्टर यश देशमुख आणि बॅकग्राऊंड सगळं आहे ती आपण जागतिक आरोग्य दिनाच्या औचित्य साधून आपण घेत आहोत आणि ती आपल्या सगळ्यांचा सहभाग बघितला तर ती चांगली सक्सेसफुल होईल असं मला वाटतं. हेतू असा की त्यांचं ट्रेनिंग व्हावं, सर्जरी ह्या होतात त्या पेरिफेरला पण होऊ शकतात, हे सगळ्यांना समज येईल आणि यासाठी हे जे करणार आहे त्याचा पेशंटना तर उपयोग होईल पण डॉक्टरांना पण उपयोग होईल आणि हे फ्रीमध्ये करणार आहे, त्यामुळे सर्वांचाच फायदा होईल.